खालील एक सामायिक समीकरण सोडवा फाय एक्स प्लस टू वाय इज इक्वल टू मायनस थ्री आणि दुसरं इक्वेशन आहे x प्लस फाय वाय इज इक्वल टू फोर आता याच सोल्युशन पाहू 5x प्लस टू वाय इज इक्वल टू मायनस थ्री याला इक्वेशन नंबर वन देऊ x प्लस फाय वाय इज इक्वल टू फोर एक्स इज इक्वल टू फोर माइनस फाइव वाई इक्वेशन नंबर टू देव एक्स इज इक्वल टू फोर माइनस फाइव वाई समीकरण एक मध्यू फाइव ब्रैकेट मध्य फोर मैनस फाइव वाय प्लस टू इज इक्वल टू मैनस थ्री मन ट्वेंटी मैनस ट्वेंटी फाइव वाई प्लस टू इज इक्वल टू मैनस थ्री म्हणून मायनस ट्वेंटी थ्री वाय इज इक्वल टू मायनस थ्री मायनस ट्वेंटी म्हणजे मायनस ट्वेंटी थ्री वाय इज इक्वल टू मायनस ट्वेंटी थ्री वाय इज इक्वल टू मायनस ट्वेंटी थ्री डिवायडेड बाय मायनस ट्वेंटी थ्री म्हणजेच वाय इज इक्वल टू वन आता वाय इज इक्वल टू वन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू एक्स इज इक्वल टू फोर मायनस फाय वाय इज इक्वल टू फोर मायनस फायव्ह इंटू वन इज इक्वल टू फोर मायनस फायव्ह इज इक्वल टू मायनस वन म्हणजेच एक्स आणि वाय चा वॅल्यू मायनस वन आणि वन ही दिलेल्या एक सामायिक समीकरणाची उकल आहे